र छ त्री. पाऊस आहे तर छत्री झाक आ क ना गो स वरून सुरू होणार राज्य. पुन्हा उत्तर शोधायला जायचं का? हा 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 राज्य सांग. हा, स वरून. आता आ आसाम, आंध्र प्रदेश.
माझे नाव आराध्या ज्ञानेश्वर आहेर. मी इयत्ता सातवीत शिकते. पाऊस आहे तर छत्री झाक नागोबा मामा. पा पंजाब, पश्चिम बंगाल. उ उत्तर प्रदेश, उत्तराखंड. स सिक्कीम. आ आंध्र प्रदेश, अरुणाचल प्रदेश, ओडिसा, आसाम. ह हे हरियाणा, हिमाचल प्रदेश. त तमिळनाडू, तेलंगणा. र राजस्थान. छ छत्तीसगड, त्रिपुरा. झा झारखंड. क केरळ, कर्नाटक. ना नागालँड. गो गुजरात, गोवा. बा बिहार. मामा मणिपूर, महाराष्ट्र, मध्य प्रदेश, मिझोरम, मेघालय. अशा प्रकारे आपण भारतातील 28 राज्यांची नावे पाहिली.
माझे नाव अहिल्या अशोक सातपुते, इयत्ता सातवी. पाऊस आहे तर छत्री झाक नागोबा मामा. प पासून पंजाब, पश्चिम बंगाल. उ पासून उत्तराखंड, उत्तर प्रदेश. स पासून सिक्कीम. अ पासून आंध्र प्रदेश, अरुणाचल प्रदेश, आसाम, ओडिसा. ह पासून हरियाणा, हिमाचल प्रदेश. त पासून तमिळनाडू, तेलंगणा. र पासून राजस्थान. छ पासून छत्तीसगड. त्र पासून त्रिपुरा. न पासून क पासून केरळ, कर्नाटक. न पासून नागालँड. ग पासून गोवा, गुजरात. ब पासून बिहार. मामा महाराष्ट्र, मणिपूर, मेघालय, मिझोरम, मध्य प्रदेश. अशा प्रकारे आपण भारतातील 28 राज्य बघितली. धन्यवाद.